Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
विट्यात शितोळे सरांच्या उमेदवारीमुळे खळबळ, प्रभाग 10 मध्ये कुणाला बसणार फटका, काय म्हणाले?
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
विटा नगरपालिकेसाठी प्रभाग 10 मधून जे उमेदवार उभे आहेत त्याची मोठी चर्चा सुरू झालेली आहे. शेकाप पक्षाकडून त्यांनी उमेदवारी मागितली होती, परंतु अपक्ष त्यांनी अर्ज भरलेला आहे. असेच आपल्यासोबत पांडुरंग सर आहेत, शितोळे सर असं त्यांना ओळखलं जातं. सर, तुम्ही विटा नगरपालिकेसाठी शड्डू ठोकलाय, काय सांगाल?
नमस्कार सर्व मतदार बंधू भगिनींना पुनश्च एकदा नमस्कार. मी प्रभाग नंबर 10मध्ये सर्वांना समावेशक व्हावं या दृष्टिकोनातून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. विटा शहरातील जुना गावठाण भाग असलेला, जिथं बऱ्याच दिवसापासून दुर्लक्षित समस्येवर आहे, समस्या दुर्लक्षित आहेत, त्या अनुषंगानं समस्या सोडवाव्यात. बहुजन समाजातले मध्यमवर्गीय, गरीब, श्रमिक आणि इतर नवयुवक आणि कलाकार या सर्व घटकातील लोक त्या भागामध्ये राहतात. मंदिरं त्या भागामध्ये आहेत. गटारं, बोळं यामध्ये लोकांच्या जाण्या येण्याच्या बऱ्याचशा अडचणी आहेत. स्वच्छतेचा अभाव दिसून येतो. गटारी उघडे आहेत आणि त्याकडे फारसं लक्ष आत्तापर्यंत कुणी दिलेलं नाही. सामान्य नागरिकांच्या जेव्हा मी भेटीगाठी घेतो तेव्हा पहिल्यांदा ते हेच सांगतात की इथं वास येतो, इथं दुर्गंधी असते, इथं गवत वाढलेलं असतं, नगरपालिकेचे कामगार, झाडू कामगार वगैरे येत नाहीत. त्यामुळे आमच्याकडं रोगराईचं प्रमाण जास्त दिसून येतं, बरीचशी माणसं आजारी आहेत असं दिसून येतं आम्हाला सुद्धा. तेव्हा प्रामुख्यानं तिथं हा सुंदर, स्वच्छ आणि व्यवस्थित भाग व्हावा, विकसित भाग व्हावा, लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत लोकांना स्वच्छ सुंदर हवा मिळावी, प्रदूषण मुक्त भाग व्हावा, अशा अनेक उद्देशानं मी या ठिकाणी विचार करून अपक्ष म्हणून अर्ज उमेदवारीसाठी भरलेला आहे. प्रतिनिधित्व लोकांनी द्यावं, लोकांना योग्य आणि चांगला पर्याय निर्माण करण्याच्या दृष्टीनं सुद्धा मी आपल्या पुढं किंवा आपल्या सर्व मतदारापुढं उभा ठाकलेलो आहे. सर्व मतदारांच्या मध्ये काही लोकांनी मागणी करून मला अर्ज भरायला भाग पाडलेला आहे. तेव्हा प्रामुख्यानं या जुन्या पडीक असलेल्या परिसराचा सुशोभीकरणाच्या दृष्टीनं आणि त्या भागामध्ये असणारी जुनी मंदिरं त्यांचंही सुशोभीकरण होणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून मी काम करणार आहे. बहुजन समाजातल्या श्रमिकांचं आणि त्या परिसरात राहणाऱ्या सर्व नागरिकांचं मला एक चांगल्या पद्धतीचं एकात्मतेच्या दृष्टिकोनातून एक संघपणा निर्माण करायच्या उद्देशानं मी या निवडणुकीमध्ये भागीदारी घेतलेली आहे आणि निवडणुकीत उभा आहे.
सर, खरं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून डाव्या आघाडीचं काम करताय. विटा शहरातील अनेक प्रश्न तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला, सामाजिक असू दे किंवा जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते तुम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात. एकीकडे जर बघितलं तर पाटील आणि बाबर असे म्हणजे पारंपरिकच राजकीय विरोधक आहेत, असे लोक तुमच्यासारखी पुढे येणं गरजेचं आहे.
हो, आपण म्हणतात पत्रकार या नात्यानं तुम्ही मांडलेला हा उद्देश छान आणि सुंदर आहे. मी तुमच्या या उद्देशाचं स्वागत करतो. खरं तर मी आजपर्यंत विद्यार्थ्यांचं, युवकांच्या असणाऱ्या शैक्षणिक बाबीमध्ये बऱ्याचशा बाबी गेली 40 वर्ष करीत आलेलो आहे. पुरोगामी विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. फी शासकीय असणाऱ्या फी माफीसाठी सुद्धा 2-3 वेळा मी प्रयत्न केलेला आहे. 1976 असेल, 2003, 4, 5 असेल किंवा आणखी 8, 9 असेल, या कालावधीमध्ये 2 ते 3 वेळा मी प्रयत्न करून तो फी शासनाच्या वतीनं फी माफ करून घेऊन विद्यार्थ्यांना शिक्षणामध्ये कसं विकास करावा या आणि विकसित व्हावं या दृष्टिकोनातून त्यांना सहकार्य केलं आणि त्याचबरोबर त्यांना योग्य पद्धतीचं मार्गदर्शन करून मी आत्तापर्यंत मग देशसेवेसाठी असणारे जवान असतील किंवा आपल्या सर्व जनतेचं रक्षण करणारे पोलीस डिपार्टमेंट असेल, याही डिपार्टमेंटमध्ये माझ्या सानिध्यात जी जी मुलं आली महाविद्यालयाच्या कालखंडामध्ये, सेवेच्या कालखंडामध्ये, त्यातल्या बहुसंख्य विद्यार्थ्यांना मिलिटरीमध्ये जाण्याचा सल्ला दिला आणि त्या दृष्टीनं प्रयत्नशील राहून त्या बरीचशी हजाराच्या वर मुलं आज मिलिटरीमध्ये देशसेवेचं संरक्षण करतायत आणि पोलीस डिपार्टमेंट जवळजवळ 300-400 मुलं सेवा देत आहेत. काही मुलं आता रिटायर व्हायला लागलेली आहेत. अशा पद्धतीनं मी जास्तीत जास्त मुलांना कसं त्यांचं कुटुंब विकसित होईल या दृष्टीनं प्रयत्नशील असतो. आणि ही बाब मला माझे असणारे जे राजकीय गुरु आहेत माननीय गणपतरावजी देशमुख, ND Patil, विट्यातला विचार केला तर हनुमंतराव पाटील आणि नागनाथ नायकवडी, GD बापू, विठ्ठलराव हांडे यासारख्या वयस्क वयोवृद्ध मंडळींनी जी काही माझ्या मनावरती आणि ह्याच्यावरती बिंबवलेलं आहे त्या विचाराच्या बिंबवलेल्या विचारानुसार मी काम करत आलो आहे. आणि याच काम करत असताना असल्यामुळेच प्रामुख्यानं या प्रभागातल्या बहुसंख्य वयोवृद्ध लोकांनी मला पुढे येण्याच्या दृष्टीनं आणि आमचा प्रश्न आपल्या या परिसरातल्या प्रश्नावर जी दुर्लक्षित झाली आहे हे तुमच्याशिवाय कोणी मांडू शकणार नाही अशा पद्धतीची गळ घातल्यामुळं खऱ्या अर्थानं मी हा निवडणुकीत उभा राहण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खरं तर 5 वर्षांना निवडणुका येतात, राजकीय मंडळी आहेत हे निवडणुकीत राजकारण करतात, परंतु लोकांचे जे प्रश्न आहेत ते सुटत नाहीत. तुम्ही अनेक वर्ष अनेक महिने तुम्ही काही प्रश्न मांडत असता, पण आता त्या प्रश्नांसाठी तुम्ही समोर आलाय तर नागरिकांना काय आवाहन कराल?
मी नागरिकांना एवढं आव्हान करेन की अनेक प्रश्न अजून सुद्धा प्रलंबित आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, शेतीच्या मालाला अजून सुद्धा पाहिजे असा भाव उत्पादन खर्चावर आधारित शेतकऱ्यांना मिळत नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत आहेत. आपला हा जो जुना भाग आहे या भागामध्ये असणारे कामगार वर्ग आहे, मजूर वर्ग आहे, शेतकरी वर्ग आहे आणि अलीकडे आपल्या या प्रभागाला लागून असलेला एक पूर्वीची रेवणगंगा नदी पण आता थोरला ओढा म्हटला जातं, त्याच्यावरती ढवळेश्वर नावाचा तलाव आहे, त्या तलावात जाणारं गटाराचं पाणी, यामुळे जे पाणी प्रदूषण आणि हवा प्रदूषण होते त्याच्यावरती उपाययोजना करण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील राहीन. आणि हीच मागणी खऱ्या अर्थानं या प्रभागातल्या जुन्या वयोवृद्धांना केलेली आहे, वयोवृद्ध लोकांनी केलेली आहे. नंबर 10 मध्ये प्रामुख्यानं हा जो ओढा थोरला ओढा आहे या ओढ्याच्या काठावरती असलेल्या परिस्थितीमुळे आणि टेंभूच्या पाण्यातून येणाऱ्या सर्प यासारख्या सरपटणाऱ्या प्राण्यांच्यामुळे इथले लोक भयंकर त्रस्त झालेले आहेत. भटकी कुत्री इथं आहेत आणि आज लोकांना या ओढ्याच्या काठी असणाऱ्या शेतीमध्ये जाणं सुद्धा मुश्किल झालेलं आहे. त्यापैकी काही लोकांना सर्पदंश झालेले आहेत. त्याच्यावर उपाययोजना करण्यासाठी आम्ही ग्रामीण रुग्णालयाकडे याची पूर्तता करावी म्हणून मागणी सुद्धा मागं केलेली आहे. तर प्रामुख्याने हे आता नवे उद्भवणारे जे प्रश्न आहेत या प्रश्नावरती सुद्धा नगरपालिकेकडे आम्ही हे प्रश्न मांडणार आहोत आणि त्याची योग्य ती उपाययोजना होऊन लोकांचं संरक्षण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्नशील राहू.
तर या ठिकाणी तुम्ही बघितलं की हे होते पांडुरंग शितोळे सर. प्रभाग 10 मधून त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून विटा शहरातील ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी त्यांनी या ठिकाणी रिंगणात उतरले आहेत, त्या सुटाव्यात आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावावेत अशी त्यांची इच्छा आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी चंद्रकांत जाधव, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.